मराठा आरक्षणाचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राज्यातील मेगा भरती थांबवली जाईल. मेगा भरती संदर्भात अनेक मराठा तरुणांमध्ये गैरसमज होते, त्यामुळे या भरतीला स्थगिती दिली जात आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून राज्यभरात आंदोलन सुरू असताना मुख्यमंत्र्यांनी थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून जनतेशी रविवारी संवाद साधला. स्वतःच्या गृहनगराबाहेर असून देखील कोठूनही मतदान करता येणे शक्य होईल, अशा तंत्रज्ञानाच्या विकासावर निवडणूक आयोग काम करत आहे. आगामी काही वर्षांमध्ये ही नवी व्यवस्था लागू केली जाऊ शकते, अशी माहिती मुख्य निवडणूक आयुक्त OP Rawat यांनी ग्वाल्हेर येथे बोलताना दिली. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता वाढविण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने कर्नाटक सुरक्षा कायदा जारी केला आहे. त्यानुसार बस स्थानक, व्यापारी संकुले तसेच 100पेक्षा अधिक लोक एकत्र जमा होतील अशा ठिकाणी CCTV कॅमेरे बसविण्याची सक्ती करण्यात आली आहे. राज्य पोलीस महासंचालक कार्यालयाने यासंबंधीचे पत्रक जारी केले आहे. मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या Maratha Arakshan आंदोलनाला सध्या दिशा नसल्याने ते भरकटले आहे. या आंदोलनाला योग्य दिशा मिळावी आणि इतर कोणीही या मोर्चाचे नेतृत्व करू नये, यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या मुख्य समन्वयकाची जबाबदारी रविवारी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हाती सोपविण्याचा ठराव संमत करण्यात आला. राज्य परिवहन मंडळाने बस स्थानकाशेजारी शुद्ध पेयजल केंद्र निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. मंड्या परिवहन विभागाच्या श्रीरंगपट्टण बस स्थानकाजवळील पांडवपूर येथे 5 लाख रुपये खर्चून सदर शुद्ध पेयजल केंद्राची निर्मिती करण्यात आली आहे. भारतीय सैन्याला सद्यकाळात अत्याधुनिक तोफांची गरज आहे. भारत, पाकिस्तान आणि चीनच्या सीमेवर तैनात केल्या जाणाऱ्या तोफांचा देखील यात समावेश आहे. अत्याधिक उंचीपासून वाळवंट असो किंवा हिमाच्छादित प्रदेशात तैनात करता येणाऱ्या 400 तोफा सैन्याला लवकरच मिळणार आहेत. करवीर तालुक्यातील कनेरीवाडी येथील विनायक उर्फ विनोद परशुराम गुदगी वय 26 याने रविवारी सकाळी राहत्या घरी आत्महत्या केली. 2 दिवसांपूर्वी गोकुळ शिरगाव येथे सकल मराठा समाजाच्या ठिय्या आंदोलनात तो सहभागी झाला होता. विनायक याने आत्महत्या केल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी CPR मध्ये धाव घेतली. येत्या शुक्रवार दिनांक 10 पासून बेळगाव ते बेंगळूर असा एअरबसचा प्रवास आठवड्यातून 4 दिवस फक्त 2165 रुपयांमध्ये करण्याची सोय उपलब्ध होणार आहे. एअर इंडियाने आपण दिलेल्या आश्वासनानुसार एअरबस 319 ही विमानसेवा सुरू केली आहे.
राणी चन्नम्मा एक्सप्रेसचे इंजिन धारवाड येथील मुगडनजीक मालगाडीसाठी वापरण्यात आल्याने सुमारे 3000 उमेदवारांना पोलीस भरतीची परीक्षा सुटली आहे. रेल्वेच्या तुघलकी कारभारामुळे बेळगाव तसेच धारवाड येथील युवकांच्या भवितव्याला फटका बसला आहे. पोलीस भरतीची संधी हुकल्याने हजारो युवकांनी हुबळी येथील दक्षिण पश्चिम रेल्वे विभागाच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. रविवारी सर्वत्र फ्रेंडशिप डे साजरा झाला. सर्वत्र मैत्री दिनाचीच चर्चा होती. मात्र बेळगाव येथील एका तरुणाला दोस्ती.com वरील मैत्री चांगलीच महागात पडली. गेल्या 2 दिवसांपासून या प्रकाराची चर्चा सुरू आहे. डेटिंगच्या बहाण्याने एका तरुणाच्या खिशाला 70,000 रुपयांची कात्री लावण्यात आली आहे. मुचंडी येथील एका छायाचित्रकार तरुणाने विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. त्याने नवीन कॅमेरा खरेदी केला होता. मात्र फोटोग्राफी व्यवसायात नुकसान झाल्यामुळे निराश होऊन त्याने शनिवारी विष प्राशन केले होते. शनिवारी रात्री त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मारिहाळ पोलीस स्थानकातून मिळाली. नागराज बाळाप्पा ताशीलदार वय 22 असे त्या दुर्दैवी तरुणाचे नाव आहे. नव्या युगाच्या नव्या साड्या नेसा, स्मार्ट शहरात स्मार्ट दिसा. श्रावणोत्सव 2018 11व्या वर्षात पदार्पण. 1 ऑगस्ट 2018 पासून भव्य sari sale. Jai Ganesh Cloth Emporium, Shree Laxmi Wholesale Saree Depot, 1054-55, Anandshayan गल्ली, नरगुंदकर भावे चौक, बेळगाव. वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत. मैत्रीची व्याख्या विस्तृत करीत आणि आपल्या मैत्रीचा बंध दृढ करण्याची ग्वाही देत शहर परिसरात मैत्री दिनाचा आगळा सोहळा साजरा झाला. या निमित्ताने मैत्रीबंधाचा धागा बांधून मैत्री अखंड टिकविण्याचा संकल्प अनेकांनी केला. या दिनाचा सोहळा सोमवारी पुन्हा कॉलेजेस आणि अनेक ठिकाणी रंगणार आहे. लोकप्रतिनिधींचे कक्ष आणि प्रशासकीय कार्यालयाकरिता महापालिकेची इमारत अपुरी पडू लागली आहे. यामुळे इमारतीच्या पश्चिमेच्या भागात संसदेच्या प्रतिकृतीप्रमाणे इमारत बांधून लोकप्रतिनिधींना कक्ष निर्माण करून देण्याचा प्रस्ताव आहे. याला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून इमारत उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मतदान करताना मतदान यंत्रांशी संलग्न असलेल्या व्हीव्हीपॅट मशीनकडून मतदाराचे छायाचित्र काढले जात नसल्याची स्पष्टोक्ती निवडणूक आयोगाने दिली. आपण कोणत्या उमेदवाराला मतदान केलं आहात याबाबतची माहिती आपल्या छायाचित्रासह व्हीव्हीपॅट मशीनच्या माध्यमातून समजते. अशी माहिती पसरवून मतदारांमध्ये भीती पसरविण्याचा प्रयत्न काही राजकीय मंडळींकडून यापूर्वी केला जात होता. त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने ही स्पष्टोक्ती दिली आहे. ट्रकने समोरून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 3 वर्षाच्या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आराध्या संदीप सुतळे वय 3 असे या चिमुरडीचे नाव आहे. ही घटना रविवारी दुपारी 2 वाजता शिरोली औद्योगिक वसाहतीतील श्रीराम टायर कंपनीजवळील सेवा मार्गावर घडली.
जुनी पेन्शन योजना लागू करावी, 7वा वेतन आयोग गौरी गणपती सणापूर्वी लागू करण्यात यावा, 23 ऑक्टोबर 2017चा शासन निर्णय रद्द करण्यात यावा, यासह अन्य मागण्यांसाठी शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मंगळवार दिनांक 7 ते 9 ऑगस्ट संपावर जाणार आहेत. या संपाला पाठिंबा देत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयक समितीने संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. गोव्यातील खाण अवलंबित आणि एकूणच गोव्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या खाण विषयासंदर्भात गोव्याची बाजू मांडण्यासाठी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर उद्या 7 जुलै रोजी दिल्लीला रवाना होतील. खाण विषयासंदर्भात नियुक्त केलेल्या मंत्र्यांच्या गटाची ते भेट घेतील. त्याचबरोबर शक्य झाल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करणार आहेत. आंबोलीत श्रावण महिना सुरू होण्याआधीच्या शेवटच्या रविवारी पर्यटकांनी मुख्य धबधब्यावर गर्दी केली होती. आंबोली ST stand ते फॉरेस्ट नाका परिसरात थोडीफार वाहतूक कोंडी होती, तर गोव्यातील पर्यटकांच्या गोव्यात जाणाऱ्या गाड्या अडविल्याने फॉरेस्ट नाका परिसरात थोडा तणाव निर्माण झाला होता. मंगळूर, आंध्र, केरळ राज्यातून स्वस्त काजूगर सिंधुदुर्गात तसेच महाराष्ट्रात दाखल होऊ लागल्याने सिंधुदुर्गातील काजूगर उत्पादक कारखानदारांसमोर संकट उभे ठाकले आहे. येथील कारखानदारांनी जादा दराने काजूबी खरेदी केली असल्याने काजूबीवर प्रक्रिया करून काजूगर बाजारात दाखल करेपर्यंत येणारा खर्च जादा असल्याने अन्य राज्यातील काजूगरासमोर येथील काजूगराचा टिकाव लागणे मुश्किल होणार आहे. त्यामुळे कारखानदार धास्तावले आहेत. आता पाहूया बेळगाव परिसरातील सहवेदना वृत्त. सुशीला विठ्ठल करेगार, चावडी गल्ली वडगाव येथील रहिवासी सुशीला विठ्ठल करेगार वय 67 यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात 2 मुलगे, 2 मुली, सुना, जावई व नातवंडे असा परिवार आहे. सुहास अशोक पाटील, येळ्ळूर पाटील गल्ली येथील रहिवासी सुहास अशोक पाटील वय 28 यांचे रविवार दिनांक 5 रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात आई वडील, 2 भाऊ असा परिवार आहे.
सोशल मीडियावरील वाचकांना आवाहन. बेळगाव शहर व परिसरातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी आमच्या न्यूज पोर्टलवर नाव नोंद करा. आमच्या न्यूज पोर्टलवर नाव नोंदणीसाठी http://news.tarunbharat.com/cust.php या लिंकवर क्लिक करून आपल्याला कोणत्या स्वरूपाच्या बातम्यांमध्ये अधिक स्वारस्य आहे याची माहिती द्या. अधिक माहितीसाठी 9379777388 किंवा 9071737683 या मोबाईल नंबरवर संपर्क करा.